मित्रांनो, आज रक्षाबंधन म्हणजेच भावा बहिणीच्या नात्याला प्रोत्साहन देणारा एक महत्त्वाचा सण. या दिवशी बहीण आपल्या भावाला बहिणीचं रक्षा कवच म्हणून राखी बांधत असते. याच विषयावर आज मी तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुख दुःखाच्या वाटेवरती दुःखाचे क्षण ती वाटून घेते. सुख दुःखाच्या वाटेवरती दुःखाचे क्षण ती वाटून घेते. लहान असो किंवा मोठा, प्रत्येक भावाला ती समजून घेते. लहान असो किंवा मोठा, प्रत्येक भावाला ती समजून घेते. सासर आणि माहेरच्या धाग्याला प्रेमाच्या जाळ्यात तीच विणवते. सासर आणि माहेरच्या धाग्याला प्रेमाच्या जाळ्यात तीच विणवते. कधी मायेचा झरा बनून तर कधी सरी बनून बरसते. कधी मायेचा झरा बनून तर कधी सरी बनून बरसते. आपल्या लाडक्या भावंडांची कायमस्वरूपी काळजी करते. आपल्या लाडक्या भावंडांची कायमस्वरूपी काळजी करते. जर चुकलंच काही तर रागवते आणि प्रेमाने तीच जवळ घेते. जर चुकलंच कधी तर रागवते आणि प्रेमाने तीच जवळ घेते. भावाच्या मनातले दुःख समजून घेण्यासाठी काही क्षण ती मैत्रीणसुद्धा होते. भावाच्या मनातले दुःख जाणून घेण्यासाठी काही क्षण ती मैत्रीणसुद्धा होते. प्रत्येक संकटावर मात करून आईसारखीच ती भावाच्या पाठीशी उभा राहते. प्रत्येक संकटावर मात करून आईसारखीच ती भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहते. प्रत्येक वेळी माघार घेऊन समजदारपणा तीच दाखवते. प्रत्येक वेळी माघार घेऊन समजदारपणा तीच दाखवते. भावाच्या सुखासाठी स्वतःचे मन मारून जगते. भावाच्या सुखासाठी स्वतःचे मन मारून जगते. नारळी पौर्णिमेच्या सणाला भावासाठी देवाकडे आयुष्य ती मागते. नारळी पौर्णिमेच्या सणाला भावासाठी देवाकडे आयुष्य ती मागते. तिच्या रक्षणाचे ते रेशमी बंधन भावाच्या हातात ती प्रेमाने बांधते. तिच्या रक्षणाचे ते रेशमी बंधन भावाच्या हातात ती प्रेमाने बांधते.
जसा ती मायेने मिठाईचा घास भरवते, जसा ती मायेने मिठाईचा घास भरवते, आणि जर चुकलेच काही तर मोठ्या मनाने माफ करते, आणि जर चुकलेच काही तर मोठ्या मनाने माफ करते. धन दौलत फिकी सारी तुझ्या माझ्या नात्यापुढे, धन दौलत फिकी सारी तुझ्या माझ्या नात्यापुढे, ईश्वराकडे हेच मागतो सदैव आनंदी ठेव भावा बहिणींचे नाते. ईश्वराकडे हेच मागतो सदैव आनंदी ठेव प्रत्येक भावा बहिणींचे नाते. शब्दांक विशाल बर्फे. मित्रांनो, पुन्हा एकदा सर्व भावा बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, महापुरुषांचे विचार, मराठी कविता ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन कवितेसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.